नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया हिवाळा स्पेशल किंवा थंडी स्पेशल खमंग अशी बाजरीची खिचडी. अगदी आगळी वेगळी ही खिचडी आहे मंडळी, थंडीच्या दिवसात तर आवर्जून करून खावी अशी आहे. आणि हे पहा, इथं आपण एक वाटी बाजरी घेतलेली आहे, दोनशे पन्नास ग्रॅम ही बाजरी आहे. स्वच्छ धुवून चाळून आपण ही एक आठ ते दहा तासासाठी भिजत घातली होती. ही भिजवलेली बाजरी आपण चाळणीमध्ये गाळून घ्यायची. संपूर्णपणे ह्याचं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसामध्ये बाजरीचा आस्वाद घ्यायला पाहिजे. बाजरीमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम भरपूर गुणधर्मांनी ही बा गुणधर्माची ही बाजरी असते आणि उष्ण प्रवृत्ती असल्यामुळे थंडीच्या दिवसात तर आवर्जून आपण खायला पाहिजे. हे पहा, आता इथे ही जी बाजरी आपण निथळून घेतले, पाणी पूर्ण तिचं काढून घेतलेलं आहे आणि एका कॉटनच्या कपड्यावरती ही बाजरी मी घेतलेली आहे. असं ह्याचं पाणी पूर्ण आपल्याला टिपून घ्यायचं हे पहा. आणि एक दहा मिनिटासाठी आपल्याला पंख्याच्या हवेखाली ही बाजरी सुकून द्यायची आहे. खूप छान चवीची ही खिचडी होते मंडळी, करून पहा तुम्ही, अतिशय सुंदर चविष्ट ही खिचडी होते. हे पहा, आता एक दहा मिनिटासाठी बाजरी आपण सुकवून घेऊया. पूर्ण कडकडीत सुकवायची नाही आपल्याला, हाताला थंड लागेल एवढी बाजरी. हे पहा, पूर्ण पाणी त्याचं सुकलेलं ओलसर बाजरी आहे. हे पहा, रुमालाखाली पूर्ण पाणी टिपलेलं आहे बाजरीचं आणि एक दहाच मिनिट आपण पंख्याखाली ही बाजरी ठेवली होती. आता ही आपण बाजरी मिक्सरला घेऊया. आता हे कशासाठी मंडळी, पूर्वीच्या काळी उखळामध्ये ही बाजरी टाकून कुटली जायची आणि कुटून ते सड असं म्हणायचे की बाजरी आम्ही सडून घेतोय. सडून घेतोय म्हणजे बाजरीला जे बोंड असतात पुढे, टोकं असतात किंवा बाजरीची सालं असतात ती काढून घेतली जायची. आता आपण इथं उखळ नाही आहे, पण आपण मिक्सरला हे पल्स मोडवरती एक पाच मिनिट पुढं मागं करून आपण ही बाजरी अशा प्रकारे काढून घेतो. हे पहा, हे बाजरीला जे बोंड असतात समोर ते काढून घेऊया. ही गोंड असतात बाजरीला, टरफलं जे आपण म्हणतो, सालं जी म्हणतो बाजरीची, ते आपण काढून घेऊया. कारण हे जेव्हा आपण खिचडी करतो त्यावेळेस खिचडीमध्ये हे दाताखाली कचकच लागतं आणि आपली जी बाजरीची चव आहे ती चव व्यवस्थित लागत नाही. म्हणून होईल तेवढी हे जे आहे ही गोंड आहेत बाजरीची, ही आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे हे निघतात. हे पहा, हे पहा, अशा प्रकारे हे जे बाजरीला समोर हे असतं, सालं असतात बाजरीची किंवा टोकासारखं असतं बघा, ते आपण काढून घ्यायचे. पूर्वी उखळामध्ये सडायचे आणि सडून हे पाखडून त्याचं काढून घेतलं जायचं. आता आपण मिक्सरला करतोय, आता उखळ कुठं बघायला नाहीये मंडळी. आता इथं ही सडलेली बाजरी एक वाटी आपण घेतलेली आहे. एक वाटी छोटी वाटी मटर घेतलेले आहेत, पाव वाटी गाजर, पाव वाटी चिरलेला टोमॅटो, पाव वाटी बटाटा, ल आलं लसूण पेस्ट, छोटी वाटी शेंगदाणे, पाव वाटी कांदा घेतलेला आहे. एक वाटी जेव जेवढी वाटी बाजरी तेवढीच वाटी आपण तूरडाळ आणि मुगडाळ भिजवून घेतलेली आहे.
खडा मसाला, कोथिंबीर आणि थोडासा अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे. आता इथं आपण ही खिचडी जी आहे ही खिचडी तुपावरती फोडणी करतोय. अतिशय सुंदर चविष्ट अशी ही बाजरीची खिचडी होते मंडळी. अवश्य करून पहा आणि थंडीच्या दिवसात ह्याचा आस्वाद घ्या. दोन चमचे तुपावरती आपण ही फोडणी करतोय. जर तुम्हाला तूप नसेल आवडत किंवा नसेल चालत तर तुम्ही तेलावरती टाकलात तरी ही खिचडी अप्रतिम चवीची होते. जिरे, मोहरी, हिंग, हळद आणि कढीपत्त्याची आपण फोडणी करूया. च आज फोडणी व्यवस्थित तडतडली की आपण का एक पाव वाटी कांदा बारीक चिरलेला आहे तो कांदा आपण ह्या तुपामध्ये परतून घेऊया. पण तुपावरती जेव्हा आपण ही खिचडी फोडणीला टाकतो अप्रतिम चवीची खिचडी होते. एक दोन ते तीन आपण हिरव्या मिरच्या परतून घेऊया. हे पहा, पूर्वी आई आजी ही रेसिपी करायची मंडळी, आता थोडंसं विस्मरणात गेलेल्या ह्या रेसिपीज आहेत. पण मला वाटतं थंडीच्या दिवसामध्ये ह्याचा आस्वाद, थंडीच्या दिवसामध्ये असं नाही, आपण नेहमी ह्याचं करून जरी खाल्लं तरी पौष्टिक अशा रेसिपीज ह्या आहेत मंडळी. हे पहा, वाटाणे, बटाटा, शेंगदाणे आणि गाजर आपण फोडणीला टाकलेला आहे. पाववाटी आपण पिकलेला छान टोमॅटो फोडणीला टाकला आणि हे प ज्या भाज्या आहेत ह्या छान एक पाच मिनिटासाठी आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत. हे पहा, जास्तीचे मसाले आपण इथं वापरणार नाहीये. एक चमचा आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. थोडंसं आपण तूप टाकायचं आहे बाजूला, म मधल्या बाजूला आणि ही आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची. हे पहा, कच्चा वास जाईपर्यंत थोडंसं आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतोय आपण. आता ही जी खिचडी मी करते ही खिचडी दोन ते तीन माणसांसाठी भरपूर होते. नाश्त्याला करा किंवा तुम्ही संध्याकाळच्या जेवणाला करा. आता खडे मसाले घेतलेले आहेत आपण, लवंग, दालचिनी, एक दोन ते चार मिरी दाणे घेतलेत आणि हिरवी वेलची दोन ते तीन घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे पूर्ण खडे मसाले आणि ह्या भाज्या आपण परतून घेऊया. जेवढा मसाला छान आपण परतणार तेवढी खिचडी आपली चवीला छान होणार आहे. हे पहा, छान असं हे सगळं आपलं परतून झालेलं आहे. एक अर्धा चमचा इथं किचन किंग मसाला आणि थोडासा गरम मसाला मी घेतलेला आहे. इथं एक वाट एक वाटी आपण मूग डाळ आणि तूर डाळ अशा दोन्ही डाळी मिक्स करून एक अर्ध्या तासासाठी आपण भिजत ठेवल्या होत्या. ही भिजली भिजवलेली तूर डाळ आणि मूग डाळ आपण घेतलेली आहे, तेही छान परतूया आपण. अर्धा चमचा आपण इथं किचन किंग मसाला, अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे. एक चमचा आपण कलरची लाल मिरची पावडर घेतोय. आता इथं तिखट तुम्ही आवडीप्रमाणे घ्या. मी हिरव्या मिरचीची फोडणी केलेली आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आपला घरगुती मसालाही ह्याच्यामध्ये थोडा एक चमचा टाकू शकता. पण हिरव्या मिरचीची चव फार छान लागते खिचडीला ह्या. आणि अशा प्रकारे हे सगळे मसाले आपण व्यवस्थित परतून घ्यायचेत. आणि ही जी आपण बाजरी पल्स मोडवरती आपण मिक्सरला एक दोन मिनिट फिरवून घेतलेली आहे आणि त्याचे जे साल होतं वरचं ते आपण काढून घेतलेलं आहे आणि ती बाजरीही आपण छान परतून घेऊया.
अतिशय सुंदर चविष्ट ही बाजरीची खिचडी होते मंडळी. ज्यांनी आत्तापर्यंत कधी केली नसेल, खाल्ली नसेल त्या लोकांनी अवश्य टेस्ट करून बघा. खूप छान खिचडी होते ही. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि छान मीठ घालून हे एकसारखं आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती हे सगळं आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा आपण बाजरी आठ ते दहा तासासाठी भिजवून घेतो तर सहजरित्या ही बाजरी शिजली जाते, अजिबात कच्ची राहत नाही किंवा असं छान अशी मऊसर शिजते. आता ह्याला मी एक वाटी जी बाजरी आपण घेतली होती इथं मी पाच वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्याच वाटीने मोजून पाणी घेतलेलं आहे. पाच ते सहा वाट्या पाणी आहे हे. आणि गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. आता गरम पाणी कशासाठी, तर इथं गरम पाणी जेव्हा आपण ह्या खिचडीला घालतो तेव्हा तीन ते चार शिट्ट्यामध्ये ही छानशी खिचडी गाळ शिजली जाते. इथं बाजरी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची, पण भिजवल्यामुळे बाजरीचा काही शिजायचा प्रश्न येत नाही, पटकन शिजते. पण पाणी थोडंसं आपल्याला जास्ती घालायचं आहे, कारण ही खिचडी जशी जशी थंड होत जाते तशी तशी एकदम दाट होत जाते किंवा घट्ट होत जाते, म्हणून आपल्याला सुरुवातीलाच पाणी जास्ती घालायचं आहे. आपण ही खिचडी कुकरला शिजवून घेतोय मंडळी. वरती शिजवली तरी तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ती शिजवून घ्या. तर हे पहा, आता थोडीशी एक उकळी आली की आपण झाकण लावूया आणि तीन ते चार शिट्ट्या, मी चार शिट्ट्या केलेल्या आहेत. छान अशी गाळ शिजलेली आहे खिचडी आपली. हे पहा, अशा प्रकारे आपली खिचडी तयार आहे. चार शिट्ट्यांमध्ये ही खिचडी छान शिजते. इथे तुम्हाला थोडीशी पातळ दिसत असेल, पण जशी जशी ही खिचडी थंड होत जाते तशी तशी ती घट्ट होत जाते, म्हणून थोडंसं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाणी जर लागत असेल तर तुम्ही अशी एकदम पातळ खिचडी खाऊ शकता, किंवा थोडीशी घट्ट करायची असेल तर थोडंसं थांबा, थंड खिचडी झाली की एकदम घट्ट होते खिचडी. तर हे पहा, अशा प्रकारे आपण ही आता सर्व करूया. अप्रतिम चवीची हिवाळा स्पेशल, थंडी स्पेशल खिचडी, बाजरीची खिचडी तुम्ही करून पहा मंडळी. अगदी ह्याचा स्वाद खूप छान, अगदी चविष्ट आणि अप्रतिम चवीची खिचडी होते. थोडासा कच्चा कांदा, थोडंसं टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून आपण ही खिचडी सर्व करूया. दोन चमचे आपल्याला गावरान तूप टाकायचं आहे आणि तुपाचा स्वाद ह्या खिचडीबरोबर खूप छान येतो. आणि अशा प्रकारे ही आपली बाजरीची खिचडी हिवाळा स्पेशल, थंडी स्पेशल तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.